आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बिबट्याचा देवळाणे परिसरात वावर, शेतकऱ्यांचे पशुधन आले धोक्यात. देवळाण्यात दोन बकऱ्या, एक बोकड बिबट्याने केले फस्त. बागलाण तालुक्यातील देवळाणे शिवारातील जंगलात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे या शिवारातील शेतकऱ्यांचे पशुधन धोक्यात आले आहे. देवळाणे येथील शेतकरी विठ्ठल भीमसिंग पवार यांच्या शेतात रविवार दिनांक एकवीस रोजी पहाटेच्या सुमारास बिबट्याने दोन बकऱ्या, एक बोकड फस्त केले. यावेळी शेतकऱ्याला बाहेर आवाज येत असल्याचे लक्षात येताच विठ्ठल पवार यांनी बिबट्याला पळताना स्वतः बघितले. या बिबट्याच्या हल्ल्याची माहिती वन विभागाला कळविण्यात आली. त्यांच्याकडून या ठिकाणी येऊन पंचनामा करण्यात आला. शेतकऱ्याच्या पशुधनावर बिबट्या हल्ले करून ठार करत असल्याने शेतकऱ्यांच्या पशुधनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालन दोन पैसे गाठीला बांधून ठेवू असे म्हणत असतात, तेही आता बिबट्याच्या हल्ल्यात ठार होत असल्याने शेतकऱ्यांची अवस्था एकीकडे आड तर दुसरीकडे विहीर अशी झाली आहे. सध्या परिसरात कांदा लागवड मोठ्या प्रमाणात सुरू असून रात्री बेरात्री शेतकरी कांद्याला पाणी देत असतो. सध्या थंडीचे प्रमाण अधिक असल्यामुळे कांद्याला पाणी भरताना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. देवळाणे परिसरात दिवसा थ्री फेज लाईट देण्यात येण्याची मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे. अंधाराचा फायदा घेऊन अशा बिबट्याच्या हल्ल्यात पशुधन धोक्यात आले आहे. मानवी जीवाला देखील धोका पोहोचू शकतो. बिबट्यासाठी पिंजरा लावण्यात यावा, जेणेकरून परत देवळाणे व इतर शिवारातील शेतकऱ्यांचे पुढील नुकसान टाळले जाऊ शकते. आधीच शेतकऱ्यांच्या मालाला योग्य बाजारभाव नाही. शेतकरी शेतीला जोडधंदा म्हणून पशुधन पाळत असतो, त्याच्यातही असे बिबट्याचे हल्ले शेतकऱ्याला सगळीकडून आर्थिक नुकसानच सोसावे लागते. अशा बिबट्यांच्या हल्ल्यानंतर शेतकऱ्याला आर्थिक मदत शासनाकडून मिळावी अशी मागणी भावसिंग पवार यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.